मी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की मुंबईवर अदानी टॅक्स हा लावला जाणार आहे. आजच पेपरमध्ये मी सगळीकडे वाचलं, काल मुंबई महानगरपालिकेची प्रेस नोट आलेली आहे की सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे घनकचऱ्याचं जे नियंत्रण असतं किंवा कचरा ज्याला आपण बोलतो, म्हणजे एसएनसीचा कचरा वेगळा, हा आपण जो साधारणपणे प्रत्येक घरातून असेल, प्रत्येक रेस्टॉरंटमधून असेल, दुकानातून असेल, पहिल्यांदा मुंबईच्या इतिहासात आता कचऱ्यावर शुल्क लावला जाणार आहे. दंड वाढवला जाणार आहे, दंडात्मक कारवाई होणार. कोणी थुकलं, कोणी कचरा टाकला, ठीक आहे, शंभर टक्के मान्य, ते दंड वाढलेच पाहिजेत आणि तसे दंड लागू देखील केले पाहिजेत. पण पहिल्यांदा युजर फी ही वेस्ट मॅनेजमेंटवर आता लावली जाणार आहे. हे कशासाठी होतंय, हे कोणासाठी होतंय, ही परिस्थिती आणली कशामुळे, कोण कोणी ही परिस्थिती आणली मुंबईवर, ह्याचा विचार आपण थोडा खोलावर केला पाहिजे. आपल्याला आठवत असेल दोन महिन्यापूर्वी जेव्हा मी देवनारच्या जागेबद्दल बोललो, देवनारचं डम्पिंग ग्राउंड हे अदानी समूहाला मुंबई महानगरपालिकेचा विरोध असताना देखील नगर विकास खातं जे एसएनसी गट चालवतं त्यांच्याकडून दिलं गेलं. तेच देवनारचं डम्पिंग ग्राउंड आता पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेच्या डोक्यावर मारलं गेलंय का? तर अदानी समूह सांगतोय की आम्हाला देवनार ग्राउंडमधून आता डम्पिंग ग्राउंड स्वच्छ करून द्या. साधारणपणे अडीच ते तीन हजार कोटीचा हा सगळा जो बोजा आहे, आर्थिक बोजा जो आहे तो मुंबई महानगरपालिकेवर पडत आहे. अर्थातच तुमच्या आमच्या घामाच्या पैशावर, म्हणजेच मेहनतीच्या पैशावर, म्हणजेच टॅक्सपेयरवर आपल्याला हा पैसा या टॅक्सपेयरच्या खिशातून जाणार आहे. आता मुंबई महानगरपालिका आपल्याला आठवत असेल, गेली पंचवीस वर्ष जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या हातात होती, सेवा करत होतो मुंबईची, तेव्हा असे लपेछपे आम्ही कुठचेही टॅक्स लावायचो नाही, कुठचेही हिडन टॅक्स नव्हते. आणि हा जो शुल्क आहे वेस्ट मॅनेजमेंटचा, घनकचऱ्याचा, हा तर आमच्या कधी विचारात पण नव्हता. एका बाजूला आपण पाहिलं असेल उद्धव साहेबांच्या सरकारने म्हणजे uddhav thackeray सरकारने प्रॉपर्टी टॅक्स पाचशे स्क्वेअर फुटाचा आम्ही पूर्ण माफ केलेला, मुंबईला कर मुक्त केलेला. पण त्याच बाजूला आज हे एप्रिल फुल सरकार फडणवीस साहेबांचं पाचशे स्क्वेअर फुटाच्या देखील घरांवर हा वेस्ट मॅनेजमेंटचं शुल्क लावणार आहे शंभर किती शंभर रुपये, आणि तो प्रत्येक महिन्याला, म्हणजे विचार करा बारा महिन्याला किती. तुम्हाला अजून एक लक्षात आणून देतो की जेव्हा आपण असे शुल्क लावतो किंवा असे काही टॅक्स लावतो, कर लावतो, तेव्हा हे स्थिर राहत नाहीत. प्रत्येक तीन वर्षानंतर त्याचं रिव्हिजन होतं, वाढत जातात. म्हणजे आज जो शंभर रुपये आहे, तीन वर्षानंतर कदाचित पुढच्या वर्षी देखील जर अदानीच्या मनात आलं पाचशे रुपये करतील. ह्याच्यात पाचशे स्क्वेअर फुटाची घरं ज्याला uddhav thackeray सरकारने कर माफ केलेलं, प्रॉपर्टी टॅक्स माफ केलेलं, त्याच्यावर दंड लावलेला आहे. आपल्याला आता कळलंच असेल की जर घरांवर आला म्हणजे छोट्या दुकानांवर आला, रेस्टॉरंटवर आला, छोट्या व्यवसायांवर आला. आणि मूळ गोष्ट हीच आहे की ही परिस्थिती आणली कोणी, कशामुळे आणली? जी मुंबई महानगरपालिका आम्ही ब्याण्णव हजार कोटीच्या सरप्लसमध्ये नेली होती. अनेक गोष्टी मुंबई महानगरपालिकेच्या, जसं शिक्षण असेल, आरोग्य असेल, बीएसटी असेल, परवडणार होतं, काही काही तर मोफत होतं. आता कर लावला जातोय, युजर फी लावली जाते. ह्याचं एकच कारण आहे, कारण गेल्या अडीच वर्षामध्ये यशस्वी सरकारने त्यांच्या राजवटीने मुंबईची जी लूट केलेली आहे, सगळे लाडके कॉन्ट्रॅक्टर्स यांना पैसे मिळालेले आहेत आणि मुंबईकरांचे पैसे यांनी चोरून त्या कॉन्ट्रॅक्टर्सच्या खिशात टाकलेले आहेत. एकतीस मे पर्यंत ह्या सगळ्या गोष्टीला साधारणपणे सजेशन ऑब्जेक्शन मागवण्याची मुभा दिलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आणि मी सगळ्यांनाच मुंबईकरांना अपील करत आहे, आपल्या माध्यमातून आवाहन करत आहे की याचा कडाडून आपण विरोध केला पाहिजे. ह्या घनकचरा नियंत्रण शुल्काचा विरोध केलाच पाहिजे, ह्या कराचा विरोध केलाच पाहिजे, कारण हा अदानी कर आहे. अदानीची सेवा करण्यासाठी, भाजपाच्या मालकाची सेवा करण्यासाठी, एजन्सीच्या मालकाची सेवा सेवा करण्यासाठी हा कर आपल्यावर लादला जातोय. ह्याची गरज नाहीये. इतर शहरांमध्ये कदाचित असेल, पण मुंबई एक असं शहर आहे, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल आणि महानगरपालिका असेल, गेल्या अडीच वर्षामध्ये तर आपण पाहिलंच असेल, अनेक वेगळ्या वेगळ्या गोष्टींमधून कर डायरेक्टली इनडायरेक्टली लावला जातो. म्हणजे मुंबईच्या पुढे कर हा लावलाच जातो. जीएसटी मध्ये मुंबई पुढे असतं, इन्कम टॅक्समध्ये मुंबई पुढे असतं, सगळ्या करांमध्ये मुंबई पुढे असेल, मग हा घनकचऱ्याचा कर कशाला लावला जातोय हा एक विचार करण्याची गोष्ट आली. खरं तर ह्याच्यात काम खूप होऊ शकतं विना कर लावलं तरी देखील ह्या सरकारला कर लावायचा, त्याचा आम्ही विरोध तर करू, कड कडाडून विरोध करू. त्याच्या आधी एकतीस मे पर्यंत प्रत्येक मुंबईकरांनी, मुंबई प्रेमी जनतेने बीएमसीला त्याच्या लेखी सूचना पाठवल्या पाहिजेत की आम्ही याचा विरोध करतो आणि एक रुपया देखील भरणार नाही.